आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक डॉट e कॉम महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो अध्यक्ष महाराज समाजामध्ये सार्वजनिक जागांवर दारू पिऊन त्यांच्या अशक कृतीमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडताना मोठ्या प्रमाणावर दिसते वर्गामध्ये सुद्धा असुरक्षिततेच व वा असंतोषाच वातावरण आहे धार्मिक स्थानावर पवित्र स्थानावर सार्वजनिक स्थानावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने ज्या मातीचा कण आणि कण सोन्यापेक्षा किमती झाल्या अश्या गडकिड्यांवर सुद्धा दारू पिऊन सार्वजनिक जागेवर अश्लीलता निर्माण करणारे अध्यक्ष महाराज प्रकार वाढताय आणि या प्रकाराच्या मागे ही हिम्मत का होते आहे याची जेव्हा कारण आपण जाणून घेतो तेव्हा सार्वजनिक स्थानावर दारू पिवल्यानंतर होणाऱ्या शिक्षेमध्ये असणाऱ्या तरतुदीमध्ये मोठी वाढ करणं आवश्यक आहे दारू प्यायची की पिऊ नये हा त्या त्या व्यक्तीचा व्यक्तिगत अध्यक्ष महाराज हा व्यक्तिगत प्रश्न आहे मी मुंबईतच एका दारू दुकानाचं नाव वाचलं संस्कार देशी दारूचे दुकान तर ठीक आहे नाव जरी संस्कार असेल तरी त्यांनी देशी दारू प्यायची तर संस्कार म्हणून आपल्या घरी पिऊन त्याचा आस्वाद घ्यायला आपला कायदा मंजुरी देतो मी आता परवा संस कडे जात होतो तिथं असणार वाईनशॉपच नाव आहे मोक्ष विदेशी वाईनशॉप काही अडचण नाही कुणाग पिऊन मोक्षाचा मार्ग सापडत असेल तर आमचं काही आक्षेप असण्याचं कारण नाही पण अध्यक्ष महाराज महाराष्ट्राची अर्थव्यवस्था फक्त दारूवर उभी आहे हा मात्र समज सार्वजनिक स्थानावर दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांनी करू नये हे खरं आहे की महाराष्ट्रात एक लक्ष पंचवीस हजार कोटीची दारू ही पिगळ्या जाते साधारणतः विकासासाठी जेवढा पैसा नसेल त्यापेक्षा जास्त हे अध्यक्ष महाराज दारू पिगळे जाते आणि बत्तीस हजार पाचशे पंचाहत्तर कोटी या वर्षीचा आपण साधारणतः उत्पादन शुल्कामधून महसूल हा आपल्या अर्थसंकल्पामध्ये गृहित धरला आहे पण अध्यक्ष महाराज चा, चा, की हे जरी खरं असलं महाराष्ट्राच्या साधनापैकी दारू हे महत्वाचं साधन आहे हे आपण समजून घेत असलो तरी एक जबाबदारी आपल्यावर आहे अध्यक्ष महाराज या सर्व बातम्या बातम्या बात काय मुलींच्या वसतीगृहात दारुडे शिरे प्रशासन सुस्त आपण एक महिला आहात आमच्या गाडक्या बहिणीपैकी एक आहात अध्यक्ष महाराज दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या युवतीसह सहा जणांवर सार्वजनिक जागेवरचा गुन्हा म्हणजे गाडी अल्पवयीन दारूच्या नसेत भरधाव दा, चार चाकीने धडक देऊन दोघांचा जीव घेतला गेला अशा हजारो प्रकरण आहे रुग्णालयात पेशंटला दारू पाजून त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी धिंगाणा घातला गा। अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आपण अनेक प्रसंग अनुभवतोय अध्यक्ष महाराज की सार्वजनिक जागेवर दारू पिऊन अशा पद्धतीने या दारूच्या नशेत अरे तुमचं काय व्हायचं ते मोक्ष वाहिनशाप मध्ये तुम्ही करून घ्या पण तुमच्या दारू पिव्याने दुसऱ्या मोक्ष का देता तुम्ही अध्यक्ष महाराज इथं सन्माननीय मंत्री महोदय आहेत आशिष शेगार साहेब त्यांना माहिती आहे की मी युनेस्को गा बारा गडकिळे पाठवले हे पाठवताना हाही कायदा केला पाहिजे जा, सार्वजनिक जागेवर दारू पिणाऱ्यांना कडक शिक्षा म्हणजे देहदंड तर देता येत नाही मी समजू शकतो पण अशी शिक्षा दिली पाहिजे की एका मिनिटाच्या आत त्याची नशा उतरावी आणि पुढच्याही जन्मात दारू पितांना दादा विचार करावा अरे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा काय मंदिर तर पवित्र आहे पण आमच्यासाठी रायगडही तेवढंच पवित्र आहे त्या रायगडच्या हवेमध्ये जी शक्ती आहे ऊर्जा आहे हे इंग्रजांना समजलं ते आम्हाला समजलं नाही का त्या रायगडाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या पराक्रमाचा हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचं प्रतीक इंग्रजांच्या लक्षात आलं की रायगडावर एखादा जर शिवभक्त गेला तर तो, तो क्रांतीची मशाग पेटवून गेल आणि म्हणून त्यांनी काय केलं अध्यक्ष महाराज इंग्रजांनी पासष्ट वर्ष अठराशे अठरा मध्ये रायगड जेव्हा जिंकला अठराशे त्र्याऐंशी पर्यंत रायगडावर बंदी घातली कारण त्यांना जाणीव होती की रायगडाच्या कणाकणाची मातीच्या कणाकणाची किंमत जगाच्या कोणत्याही धातूपेक्षा महाग आहे कारण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श लागला आता रायगडावर जर कोणी दारू पिवी तर तुमचा कायदा कसा आहे इतका कमजोर आहे की असं वाटतं की कायद्यानीच नशा खेळली आहे तोच गडखडत आहे आणि म्हणून अध्यक्ष महाराज काय मागणी आपण करतोय की या कायद्यामध्ये मग रायगड असेल राजगड असेल प्रतापगड असेल सुवर्णदुर्ग असेल पन्हाळा असेल विजयदुर्ग असेल सिंधुदुर्ग असेल शिवनेरी असेल जवळगड असेल खांदेरी असेल जिंजी असेल या किल्ल्यावर कोणीही दारू पिऊन गडबड करू नये यासाठी अध्यक्ष महाराज हा सुधारणेचा कायदा अध्यक्ष महाराज आपण या ठिकाणी अनगाय अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मग आठवत स्वर्गीय आरावर पाटकांची आज आठवण होते यासाठी एक संवेदनशील नेते होते मग आठवत की माझ्या कार्यालयात एक पोलीस कर्मचारी टर्मिनेट जागा बडतर्फ जागा त्याची पत्नी आली ती पत्नी मला असं म्हणाली की माझे पती टर्मिनेट जागे माझ्यावर आता खूप अडचणीचा डोंगर आहे तर मी विचार विचारणा केली की तुमचे पती का टर्मिनेट झाले पोलीस विभागात काम करतात टर्मिनेट का झालं ती बैग मग असं म्हणा की माझे पती पोलीस स्टेशन मध्ये दारू पिऊन गेले होते आणि त्यावर ते टर्मिनेट झाले तर मी सहज सहजपणे प्रतिक्रिया देत म्हणा अहो दारू पिऊन पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर तर टर्मिनेट होणारच ना तर ती म्हणाली आमदार साहेब दारू पिणं वाईट आहे ना म्हण हो दारू पिणं वाईट आहे मग म्हणा दारू पिनी टर्मिनेट जर माझे पती होतात मग दारू विकाय परवानगी देणारा सरकारला तुम्ही टर्मिनेट का करत नाही मग माझ्याकडे उत्तर नव्हतं मी सन्मान्य आर पाटकांना फोन केला म्हणते या महिलेशी बघा ते म्हणाले बाकी माझ्या हातात नाही पण हिच्या पतीला मी चार दिवसात कामावर घेतो आणि चार दिवसात तिनी त्यांनी कामावर घेतला आता ती संवेदनशीलता तर कमी कमी होताना दिसते म्हणजे उत्तर तर मंत्री सुद्धा राहत नाही मी तर विचार केला पुढच्या अधिवेशनात एक शासकीय विधेयक आणावं की पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी जसं आपण कॉलेजमध्ये प्रोफेशनल कोर्स मध्ये करतो ना की पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी उपस्थिती असणाऱ्यांना परीक्षेला बसूच दिल्या जात नाही तसं मंत्री जे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी उत्तरासाठी उपस्थित राहतील त्यांना मंत्री म्हणून पुढे काम करण्याचा अधिकार राहणार नाही असं अशासकीय विधेयक आणावं लागले कारण उत्तरासाठी राहणार नाही आपण विधानसभा अधिवेशन घेतो आहे उत्तरासाठी राहणार नाही हे मात्र अध्यक्ष महाराज अतिशय आपल्यासाठी आणि लोकशाहीसाठी सुद्धा घातक आहे एक मिनिटाचा आपण सत्तर हजार रुपये खर्च करतो असं एकदा उपाध्यक्ष महोदय यांनी आपल्या उत्तरात सांगितलं की एका मिनिटाचा विधिमंडळाचा खर्च सत्तर हजार रुपये मग यासाठी उत्तरच द्यायचं नाही आम्हाला काही तोंडखुरी आहे म्हणून आम्ही बोलायला उभे आहो असा गैरसमज काही मंत्री मोदी केला की काय अध्यक्ष महाराज हे मग आपल्यासमोर दुःखाने व्यक्त करावं लागतं अमेरिकेसारखा देश आपण भारतीय संस्कृतीला महान म्हणतो अध्यक्ष महाराज आपण म्हणतो की भारतीय संस्कृती भारत हा महामानवांचा देश आहे एक वैचारिक व्यासपीठ आहे पण अध्यक्ष महाराज अमेरिकेमध्ये सुद्धा सार्वजनिक जागेवर दारू पिता येत नाही तिथं ओपन कंटेनर कायदा आहे की ज्या संदर्भामध्ये अमेरिकेत सार्वजनिक जागेवर जर दारू पिऊन मस्ती केली तर त्या मस्ती करणाऱ्याची दारू उतरवल्या जाते पण अध्यक्ष महाराज आपल्याकडे दुर्दैवानी खर तर दारू पिणाऱ्याचा प्रवास दानवापर्यंत होतो दूध पिणाऱ्यांचा देवापर्यंत होतो पण दुर्दैवानी दारू विकणारा कुठेही जात नाही त्याच्या दुकानात लोक जातात आणि दूध विकणारा मात्र दर दर फिरावे लागतात आणि आम्ही सुद्धा पुरवणी मागण्यांमध्ये कितीही पैशाची अडचण असली तरी वाईन साठी त्याच्या प्रोत्साहना बत्तीस कोटी हे आम्ही तिथे दिले कारण आमच्या पुरवणी मागण्यांमध्ये आम्ही ठरवलंच आहे की वाईन जिंदगी फाईन आणि म्हणून आपण त्या दृष्टीने वाईनला सुद्धा पुरवणी मागण्यांमध्ये पैसे दिले आहे माझी या बिगाच्या माध्यमातून पंच्याऐंशी एक सेक्शन महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट मध्ये अध्यक्ष महाराज कडक कायदे करण्याची मागणी आहे की या संदर्भामध्ये कमीत कमी गड असेल सार्वजनिक जागा असेल लोकशाहीचं मंदिर असणार विधान भवन असेल विधान भवनाचं परिसर असेल शाळा असेल कॉलेज असतील या ठिकाणी जर कोणी दारू पिऊन आढळला तर अध्यक्ष महाराज त्याला कडक अशी शिक्षा ही दिली पाहिजे आणि या सोबतच मी आपल्याला एक अध्यक्ष महाराज खर तर आपण अध्यक्ष पदावर बसला लाडक्या बहिणींचा महाराष्ट्र या ठिकाणी अकरा मार्च दोन हजार पंचवीस एक लक्षवेधी सन्माननीय सदस्य महेश दादा गाणगे आमचे सदस्य बसले होते आता त्यांनी मांडली होती या लक्षवेधीमध्ये अध्यक्ष महाराज खर तर आम्हाला उत्तर दिलं अकरा मार्च दोन हजार पंचवीस तेरा वाजून चाळीस मिनिटांनी कि एखाद्या दुकानाच्या संदर्भात त्या महिलांचा आक्षेप असेल तर त्या ठिकाणी झालेल्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के मतदान झालेल्या मतदानापैकी जर आडव्या बाटलीच्या बाजूनी असेल तर आम्ही ते दुकान बंद करू हे आश्वासन अकरा मार्च दोन हजार पंचवीस आहे आता आपण मध्ये आहोत आजही अकरा तारीख आहे हे चार महिने जाग म्हणजे आता कासवानी सुद्धा मंत्रालय जाऊन फाईल कडे पाहून म्हणायचं की रिस्ते म्या हे फाईव मेरी बाप गक्ती आहे चार महिने जाग ओ विधानसभेत आश्वासन आहे या महापुरुषांच्या साक्षी निधी आश्वासन आहे का अपघात काही राहिलीच नाही का अध्यक्ष महाराज मी हे आश्वासन तुम्हाला पाठवतो ठीक आहे कमीत कमी मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं की या पवित्र सभागृहामध्ये आश्वासन दिल्यानंतर त्या आश्वासनाची पूर्तता जर होत नसेल अध्यक्ष महाराज तर भविष्यामध्ये जेव्हा नवीन पिढी हे कामकाज जेव्हा बघेल तेव्हा त्यांना असं वाटेल की हे सभागृह सत्यावर आधारित उत्तर देण्यासाठी नसून टाइमपास पास करणार हे सभागृह आहे आणि या संदर्भामध्ये मग अधिकाऱ्यांच ब्रिफिंग हे असं असता कामाने ते मी कधीतरी गाणं ऐकलं होतं जितनी चाबी भरी रामने उतना चग खिगवना आता अधिकाऱ्यांचं ब्रिफिंग असं असता कामाने जितना ब्रिफिंग किया उतना उत्तर रहेगा असं ब्रिफिंग राहता कामाने अध्यक्ष महाराज या संदर्भामध्ये स्पष्ट कायदा करून यामध्ये चौपट पाच पट वाढ व्हावी शिक्षेमध्ये की सार्वजनिक जागेवर कोणीही दारू पिऊन नशेमध्ये कशाही पद्धतीचा व्यवहार हा मान्य नाही जे काही संस्कार देशी दारू दुकानातून त्या देशी घ्यायची आहे किंवा मोक्ष शॉप मधून त्या मोक्षाचा मार्ग पत्करायचा आहे तो त्याच्यासाठी मर्यादित असावा तो समाजाच्या इतरांसाठी असता नये असं आपल्या माध्यमातून संबंधित मंत्री महोदयांनी या संदर्भातले कायदे बदल करण्यासाठी एक आमदारांची समिती करावी किंवा या संदर्भामध्ये स्पष्ट आश्वासन द्यावं की सार्वजनिक जागेवर दारू पिऊन कोणालाही धिंगाणा करता येणार नाही आणि असा धिंगाणा केला तर त्या संदर्भामध्ये इतकी कडक कारवाई होईल की पुन्हा तो किंवा त्यागा पुनर्जन्म झाला तर तो, तो हिंमत करणार नाही या दृष्टीने कायदे करावे अशी या विधेयकातून मी अध्यक्ष महाराज मागणी करतोय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका